भरत गोगावले बोलतायत, आपण थेट पाहूयात.
वाटले असेल आणि म्हणून करता त्यांनी हे एवढं मोठं पद माझ्याकडे सोपवलंय असं मला वाटतंय.
पण आता चर्चा हीच आहे की तिसरा जो आपला महायुतीतला पक्ष आहे तरी त्याला डावलला जात आहे किंवा त्यांना बाहेर एकाकी पाडण्याचा प्रयत्न होतोय, अशी चर्चा आता रंगू लागलेली आहे. राष्ट्रवादी स्वतंत्र विचार करते का किंवा तुम्ही त्यांना सोबत घेऊ इच्छित नाही असं काही आहे का?
तिसऱ्या मित्राला आम्ही, तुम्हाला कल्पना आहे की मंत्रिमंडळातली अत्यंत महत्वाची खाती ही त्यांच्याकडे दिलेली आहेत, त्यामुळे असं कोणीही काय वाईट वाटून घेण्याचं कारण नाही आहे. आणि आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांना कोणालाही डावलत नाहीत, डावलण्याचा प्रश्नच येत नाही आहे. कारण तुम्ही पाहिलं असाल की जी महत्वाची खाती त्यांच्याकडे दिली आहे त्यातनं ते काम करतायत आणि सगळे आम्ही हातात हात घालून आम्ही काम करतोय.
राष्ट्रवादी काँग्रेसमुळे जागा वाटप जे आहे विधानसभा निवडणुकीचं, त्यामध्ये कुठेतरी अडचण निर्माण होते आहे, कारण shivsena भाजपचं नैसर्गिक युती आहे, त्यांचं जागा वाटप जे आहे ते एक प्रकारे शांततेत सुरू आहे. मात्र राष्ट्रवादीमुळे
आता तिन्ही पक्षाच्या लोकांनी पाठीपुढे सरकून त्या जागा वाटप करून घेऊन कामाला लागणं गरजेचं आहे. थोड्या दोन पाच जागा इकडं तिकडं होतील, परंतु जर परत सत्ता आणायची असेल तर मग खिचाताणी न करता समंजसपणे एकमेकांनी घेऊन त्या जागा पदरात घेऊन त्या लढवाव्यात आणि जिंकून आणून पुन्हा महायुतीचं सरकार आणावं अशी आमची इच्छा आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये या संदर्भात खूप वाद निर्माण होतो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि shivsena यांच्यामध्ये जागा वाटपाबाबत थोडासा तिढा निर्माण होतो.
एका जागेवरती थोडासा डिस्प्यूट आहे, परंतु तुम्हाला आज आम्ही शब्द देतो की ते जागेचाही तिढा आम्ही सोडवतोय आणि सातच्या सात सीट, <clears throat> तीन शिवसेनेच्या, तीन भारतीय जनता पार्टी आणि एक राष्ट्रवादी, या सातच्या सात सीट आम्ही निवडून आणतोय, हा मी तुम्हाला शब्द देतो. आणि जे काय थोडंफार कुरबुर आहे ते आम्ही वरच्या लेवलने थांबवण्याचा प्रयत्न करू आणि वाद काय राहणार नाही.
सर, आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे. रश्मी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री बाहेर रश्मी ठाकरे मुख्य भावी मुख्यमंत्री असे बॅनर जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. एकीकडे रश्मी ठाकरेंचे बॅनर, दुसरीकडे सुप्रिया सुळे यांचे बॅनर. महिला मुख्यमंत्री महाविकास आघाडीकडून तयारी होते, पण रश्मी ठाकरे मुख्यमंत्री होतील.
काय <clears throat> आम्ही काय त्यातलं सांगू शकत नाही, राजकारण आहे. राजकारणामध्ये कधी काय घडल आणि काय नाही हे आज तुम्ही आम्ही कोणी काय सांगू शकत नाही आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना होती की <clears throat> आम्हालाही वाटलं होतं त्यावेळेला की उद्धव साहेब मुख्यमंत्री पदाचा कार्यभार घेणार नाही, स्वीकारणार नाही, कारण बाळासाहेबांनी कुठलंही शासनाचं पद स्वीकारलेलं नव्हतं, परंतु शेवटी त्यांनी घेतलं ना. तसं हे राजकारण आहे, राजकारणामध्ये कधी कोण काय स्वीकारल नाही स्वीकारल हे सांगू शकतो.